हाय दोस्तों, अभी हम मेरे साथ, मतलब अभिज्ञान के साथ जर्मन सीखने वाले हैं।
तो जर्मन सीखने का आज हमारा डे 1 है. तो पहले दिन हम क्या सीखने वाले हैं? चलो, greetings and introduction. Okay, please sit here. तर मित्र हो, नमस्कार. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि मस्त आपण एन्जॉय करतो, फिरतो कुठे कुठे. पण लहान मुलांना आपण जर्मन शिकण्याची जर संधी उपलब्ध करून दिली तर एक विदेशी भाषा या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसात थोडी ना थोडी आपण तरी शिकू शकतो. तर आम्ही एक असा प्रयत्न केला, अभिज्ञान पहिल्या वर्गात आहे आणि त्याच्यासोबत मी सुद्धा जर्मन शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला सुद्धा याच्यातून काय जर्मन शिकता येईल ते आपण मिळून मिळून शिकूया. तर आज डे 1 आहे आणि ग्रीटिंग्स अँड इंट्रोडक्शन. आपण कुठलीही भाषा शिकत असताना ग्रीटिंग्स पासून सुरुवात करतो की hello, Namaste, hi, how are you. तर हे ग्रीटिंग्स आणि इंट्रोडक्शन कसं द्यायचं जर्मनमध्ये ते आता आपण शिकून घेऊया. जनरली आपण इंग्लिशमध्ये काय बोलतोय, आपण बाय लँग्वेज ट्राय लँग्वेज चाललो, मराठीतून जाणार, इंग्लिशमधून जाणार आणि जर्मनमध्ये शिकणार. म्हणजे काय, एक तर मराठीवर प्रभुत्व, इंग्लिशवर प्रभुत्व आणि जर्मन सुद्धा आपण इथे शिकणार आहोत. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय बोलतो की हाय, हाय किंवा हॅलो जेव्हा म्हणतो आपण तर याचा प्रोनाऊन्सिएशन जर्मन मध्ये असते हालो.
हाँ, मजा आएगा. हेलो.
काय असते? हालो.
हेलो.
हेलोला आपण जर्मन मध्ये बोलतो हालो.
हेलो.
हालो म्हणजे नमस्ते, हालो म्हणजे नमस्ते.
नमस्ते.
त्याच्यानंतर आपण गुड मॉर्निंग करतो, शुभ प्रभात करतो, शुभ सकाळ म्हणतो.
हाँ, Guten Morgen.
तर हा गुड मॉर्निंगला काय म्हणतो आपण?
Guten Morgen.
Guten Morgen. Guten Morgen म्हणजे हे जर्मनी मधलं काय असते? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आता काय म्हणायचं गुड मॉर्निंगला काय म्हणायचं मग? गुटन Morgan म्हणायचं.
Guten Morgen.
त्याच्यानंतर मग गुड आफ्टरनून येते. गुड आफ्टरनून म्हणजे शुभ दुपार. दुपारच्या वेळेस आपण गुड आफ्टरनून म्हणतो ना, मग गुड आफ्टरनूनला काय म्हणायचं? Guten Tag.
Guten Tag. Guten Tag.
Guten Tag म्हणायचं. गुड आफ्टरनूनला काय म्हणायचं? गुटन Tag म्हणायचं.
Tag.
गुड afternoon म्हणजे गुटन टॅग.
Guten Tag.
त्याच्यानंतर मग इव्हिनिंग होते, संध्याकाळ होते. इव्हिनिंगच्या वेळेस आपण गुड इव्हिनिंग म्हणतो. मग गुड इव्हिनिंगला काय म्हणायचं?
Guten Abend.
Guten Abend. Correct, Guten Abend बोलायचं गुड इव्हिनिंग साठी. त्याच्यानंतर आपण रात्री झोपायला जातो.
Gute Nacht.
हा यस, आपण मग गुड नाईट ज्यावेळेस म्हणतो त्याला म्हणायचं गुड नाईट. जर्मन मध्ये काय म्हणता येईल आपल्याला? गुड Night म्हणता येईल.
Nacht.
आणि मग आपण कुणासोबत बोलतोय आणि मग जाताना बाय बाय करतो, तर बाय बायच्या वेळेस आपण काय म्हणायचं असतं, म्हणजे निरोप घेतो त्याचा आपण, तर विडरसन. काय म्हणायचं?
Auf Wiedersehen.
of विडरसन. Bye म्हणजे ऑफ विडरसन, म्हणजे निरोप घेतो आपण जाताना बाय बाय करतो ना, त्याला म्हणायचं ऑफ विडरसन.
Wiedersehen. Wiedersehen.
आता हे झाला आपला अभिवादन करण्याची पद्धत. आता आपण इंट्रोडक्शन बघूया की परिचय. आता I am Praveen, मला विचार म्हणायचं आहे की I am Praveen, तर मग जर्मन मध्ये आपण कसं म्हणूया? Ich heiße Praveen. आता हेज याला हायसे म्हणतात, हायसे. तुम्ही प्रोनाऊन्सिएशन कडे लक्ष द्या. जसा हा जो वर्ड आहे हायसे, इंग्लिश मधला साधा वर्ड नाही आहे. म्हणजे ich heiße, ich heiße Praveen म्हणजे I am Praveen, ich heiße Praveen. मग आता म्हणू की तू कसा आहेस, आपण बोलताना बोलतो तू कसा आहेस, त्यावेळी म्हणायचं की wie geht's, wie geht's, wie geht's म्हणजे तू कसा आहेस. काय म्हणायचं?
We get.
Heiße, heiße Praveen, wie geht's, तू कसा आहेस, मी प्रवीण आहे, तू कसा आहेस. म्हणजे मी प्रवीण आहे म्हणजे काय? Ich heiße Praveen, ich heiße Praveen. आणि wie geht's म्हणजे तू कसा आहेस. आणि शेवटी जाताना म्हणतो आपण thank you, त्याला म्हणायचं डँके. डँके म्हणजे धन्यवाद. डँके म्हणायचं DANK, डँके म्हणजे thank you. आणि त्यामध्ये एखादी गोष्ट आपण प्लीज म्हणतो, कृपया म्हणतो, या कृपयाला आपण जर्मन मध्ये म्हणतो बित्ते. बित्ते काय म्हणतो?
बिट्टे बिट्टे.
बिट्टे. आता एकदा रिपीट करून घेऊया आपण. Ich heiße म्हणजे my name is, ich heiße म्हणजे my name is. Wie geht's म्हणजे काय? Wie geht's म्हणजे तू कसा आहेस. डँके म्हणजे thank you, डँके म्हणजे thank you. आणि बिट्टे म्हणजे प्लीज, बिट्टे म्हणजे प्लीज. अशा प्रकारे ग्रीटिंग्स आणि इंट्रोडक्शन हा अभिवादन आणि परिचयाचा भाग आहे. जर्मनच्या या पहिल्या दिवसात तुमचं स्वागत करतोय, कारण उद्या आपण न्यूमरिकल्स नंबर्स बघणार आहोत, तिथले अल्फाबेट्स बघणार आहोत, किती इंग्लिश आणि जर्मनमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचे अल्फाबेट्स येतात हे आपण बघणार आहोत. तुम्हाला इंग्लिश थोडी बहुत येत असेल तर सोपं जाईल, नाही येत असेल तरी सोपं जाईल, कारण आपण अननोन भाषा शिकत आहोत, त्याच्यामुळे सगळं सोपं सोपं असणार आहे. फक्त थोडी मेहनत आणि आपल्याला इच्छाशक्ती असली पाहिजे, कारण जिल्हा परिषदेच्या शाळेतून एखादी नवीन भाषा शिकण्याची ही तरी पहिलीच वेळ आहे. आपण कुणालाही बर्डन करत नाही आहोत, तर सगळ्यांच्या आवडीने आणि आनंदाने आपण ही भाषा शिकणार आहोत जर्मन. जितकी होईल तितकी कॅचअप करण्याचा प्रयत्न करूया. तर चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye. Get practice, get practice, bye bye.
अरे हे नाही.